जय SCT वैदिक शेतकरी मित्र हो, अमोल शिंदे यांनी प्रश्न विचारलाय, खरबूज पिकामध्ये मी SCT वैदिकचा पूर्ण बेसल डोस वापरलेला आहे आणि मला पाहिजे तशी वाढ मिळत नाहीये, करपा आणि डावणीची समस्या दिसते, तर एक महिन्यापासून मी वापरतोय. मित्र हो, तुम्ही तुमच्या प्रश्नामध्ये उत्तर या ठिकाणी दिलेलं आहे की माझी वापरण्याची पहिली वेळ आहे. SCT वैदिक वापरताना सर्व शेतकरी जी सर्वात गंभीर चूक करतात ती म्हणजे ही रासायनिक प्रमाणे किंवा ऑर्गॅनिक प्रमाणे किंवा जैविक प्रमाणे हे पण तंत्रज्ञान ते थेट थेट वापरायला सुरुवात करतात. SCT वैदिक वापरण्यापूर्वी किमान आमच्या अधिकाऱ्यांकडून काही व्हिडिओचे लिंक्स घ्या, त्या व्हिडिओचा अभ्यास करा. SCT वैदिक काय आहे, विधिपथ्य साधना काय आहे, 100% SCT वैदिक काय आहे, या सगळ्या गोष्टींचा तुम्ही बारकाईने अभ्यास केल्यानंतरच तुम्ही SCT वैदिकचा वापर सुरू केला पाहिजे. आता ठीक आहे, तुम्ही मध्येच वापर सुरू केला तर तुम्हाला हे कळणं गरजेचं आहे की SCT वैदिकमध्ये पहिली माती बलवान होते. माती बलवान झाल्याशिवाय तुम्हाला पिकामध्ये रिझल्ट दिसणार नाही. जर तुमच्या मातीचा सेंद्रिय कर्ब कमी असेल तर तुम्हाला सुरुवातीला रिझल्ट कमी दिसणार, कारण ते पहिला बेसल डोस हा मातीतली सजीव सृष्टी स्ट्रॉंग होण्यासाठी वापरला जाणार. तुम्ही रेग्युलर इंटरव्हल मध्ये बेसल डोस रिपीट करायचे कधीपर्यंत, जोपर्यंत तुम्हाला पहिला रिझल्ट दिसत नाही. भले मग ते 1-2 बेसल डोस लागो. याच्यामध्ये एक सर्वात महत्वाची गोष्ट काय आहे की माती आमची नापीक झालेली आहे, मग तिचा जो सेंद्रिय कर्ब कमी झाला आहे तो भरून काढेपर्यंत आपल्याला बेसल डोस देणं आहे आणि हा खर्च आपण SCT वैदिकवर तुम्ही त्याच्यावर टाकू शकत नाही. का? कारण हे तुमचे केमिकलमुळे झालेले जे काही नुकसान आहे त्याची भरपाई SCT वैदिक पहिलं करतं. मग पिकाचा खर्च तुम्ही कधीपासून धरला पाहिजे? जेव्हा तुम्हाला पहिला रिझल्ट दिसेल तिथून पुढे. मग आज तुम्हाला करपा डावणीची समस्या येते तर म्हणजे तुमच्या जमिनीला जेवढ्या प्रमाणामध्ये हवं आहे तेवढ्या प्रमाणात पोषण मिळालेलं नाहीये आणि पाण्याचं प्रमाण जास्त होतंय, आणि म्हणून तुम्ही आमच्या अधिकाऱ्यांना संपर्क करा आणि त्याविषयी सविस्तर माहिती घ्या, अभ्यास करा आणि वापर करा. धन्यवाद.